नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरेच असाल. मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात? बरेच असाल. आपल्या पाट चॅनलचं नाव आहे पाटील रोहित व्लॉग्स. तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं की देव आले तेव्हा आणखी आपले व्लॉग्स देवाऱ्यातले येणारच. सो चला, आज आहे आपल्या देवाऱ्यात जागर जागर गोंधळ. सो जाऊया आपण तिकडे, आता भेटूया. दादा बोललो सात वाजताच, तर आपण दादाच टी शर्ट वगैरे घेऊन आला होता. टी शर्ट आपला देवाऱ्यात जेजुरीचे. सो टी शर्ट घातलेला आहे फायनल. दादा आताच घेऊन आला होता. दादा गेला आहे पुढे. सो आपण तिकडेच भेटूया आता देवाऱ्यात. चला पटापट देवाऱ्यात जाऊया आपण. टायटलवरून समजलं असेल कसला व्हिडिओ आहे. सो भेटूया आपण डायरेक्ट आता देवाऱ्यामध्ये. चला, जागर गोंधळ आहे.
आता नाही
चालू आहे. जागर गोंधळ आहे.
नारळ भेटलेले आहे ना आपल्याला. गावठी नारळ आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती एन्जॉयमेंट चालू आहे पोरांचा. सर्व पाटील परिवार कुलदैवत जागर गोंधळचा एन्जॉयमेंट. मित्रांनो, सर्व आता देवीकडं देवीच्या इथे आलेत मंदिरात. आपले भगत आहेत पाटलांचे.
मित्रांनो, लाईट गेलेले आहे. चला आता आपण जातो आहोत देवाऱ्यात, भेटू देवाऱ्यामध्ये. तो सगळे निघाले आहेत, आपण बी देवाऱ्यात जाऊया. लाईट कधी काही प्रोग्राम असला लाईट गेलीच पाहिजे. देवा ते आपली पाटील परिवार पूर्ण
नमस्कार, स्वागत आहे.
स्वागत आहे तुमचं आमच्या देवाऱ्यामध्ये सर्वांचा.
आताच जत्रेला सुरुवात झालेली आहे. उद्या पण या याच संख्येने पुढे आपले वाघ्या मुरली बसलेले आहे.
चला आतमध्ये जाऊया आधी, सगळ्यात आधी देवारा बघू शकता किती छान पद्धतीने डेकोरेट केलेला आहे पोरांनी सर्वांनी. आणि इकडे आहे आणि अस्तिका.
हे असती का असती का हे असती का? हाय हाय. सर्व दर्शन घेत आहे सर्व.
बघ मोर, बघ मोर.
छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांनी दर्शन घेतलेले आहे. ए असती का?
तेव्हा आता
चला आपण जातोय आता इकडे. दीपक दा चल.
नाही जायचं ना ते तिकडे सांगतो.
टकला अभिषेक बोल बच्चन. चल ना, ठीक आहे, ते आम्ही आता भेटू नंतर.
का तो तो चाचा होता तो आस्तिकाला जायचं नाही घरी, तो इथेच खेळायचं आहे,
असती का? ए ए कुठे घरी नाही यायच्या? घरी नाही यायचं तुला? इथेच गेलायचे.
इथेच त्या बाप्पासोबत.
कोण आहे कोण आहे?
अष्टू
असती का?
चाचाला बाय करा, चला आता.
बाय कर तुला.
हाय गाईज, बाय, आम्ही चाललो घरी.
इकडे या ना कर, बाय बाय कर. इकडे बघ, इकडे बघ, या ना बाय कर, बाय बाय
बाय बाय कर, बाय कर, बाय, चल बाय, चाललो आम्ही घरी आता.
बाय. मित्रांनो आता मी घरी निघतोय. चला चल ना, चल नचिकेत चल.
चला ना चा
चला बाय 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 कर.
अष्टू बाय बाय कर, अष्टू बाय कर, बाय
असती ए असती का? बाय बाय कर, बाय.
बाय.
भेटू आपण आता नंतर घरी. चला मित्रांनो आम्ही घरी निघालोय. बहुतेक थोड्या वेळात नंतर येऊ परत. हो, भेटू डायरेक्ट घरी. हो मित्रांनो देवाऱ्यातून आता जस्ट आलेलो आहे. या जेवायला लाईटही गेलेली आहे. अगोदर तुम्हाला सांगितलं या जेवायला या सर्वांनी.
या मित्रांनो जेवायला या सर्वांनी. हॅलो गाईज, जेवण झालेलं आहे ना, हा लाईट पिन आलेले आहे फायनली, बघू शकता. जेवण करून झालं ना, आता देवाला जात नाही परत, जागर गोंधळ आहे. खूप थकलेलो आहे, कामावरून पण आलेलो आहे. जास्त नाही पण छोटा थोडाफार केला आहे शूट. सो उद्या करू आपण बहुतेक, उद्या सकाळी लवकरच उठायला लागलं आपल्यालाही. आणि देवाऱ्यात खूप कामं असतील. तर डेकोरेशन कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये क सांगा. पण खूप छान पद्धतीने असा डेकोरेशन केला होता देवाऱ्यात, कसा आवडला त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू एकाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. येळकोट येळकोट जय मल्हार. तर मित्रांनो झोपतो आता मी, जेवण झालेलं आहे. भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.